नमस्कार, मी धनंजय सानप, द ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. द साऊथ आशिया क्लायमेट आउटलुक फोरमनं म्हणजेच सॅस्कॉफनं दोन हजार चोवीसच्या मॉन्सून हंगामात भारत आणि दक्षिण आशियातील देशांच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिलाय. आता तुम्ही म्हणाल, सॅस्कॉफ ही कुठली नवीन संस्था आणि त्यांनी भारतातल्या मॉन्सूनचा अंदाज नेमका दिलाय काय? तर दोन हजार नऊमध्ये भारतीय हवामानशास्त्र विभागानं पुढाकार घेऊन सॅस्कॉफ ही संस्था, हे फोरम सुरू केलं. यात अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत, मालदीव, म्यानमार, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या देशांना एकत्रित येऊन फोरम स्थापन करण्यात आलं. त्यामध्ये उद्देश काय तर दक्षिण आशिया देशातील पाणी, शेती, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य क्षेत्राच्या अनुषंगानं हवामानातील बदलांचा अर्थ लावणं. तर या फोरमची तीन दिवसाची बैठक एकोणतीस एप्रिल ते एक मे या दरम्यान पुण्यात आयोजित करण्यात आली होती. याच बैठकीत दोन हजार चोवीसच्या हंगामात दक्षिण आशियातील देशांमध्ये मॉन्सून कसा राहील याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. मग सॅस्कॉफनं मॉन्सूनबद्दल काय अंदाज दिलाय, कोणत्या भागात मॉन्सून हंगामात चांगला पाऊस पडू शकतो, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्यासोबतच बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीची घोषणा झाली, पण शासन आदेश काही आलाच नाही. त्यामुळे कांदा उत्पादकांसारखीच ऊस उत्पादकांचीही घोषणा करून केंद्र सरकारनं फसवणूक केली आहे का? पीक उत्पादनाच्या अचूक आकडेवारीसाठी केंद्र सरकार नेमकं काय नियोजन करणार आहे यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिल्याच्या बातम्या मागच्या आठवड्यात समोर आल्या होत्या. मात्र बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीला परवानगीचा आदेश, शासन आदेश किंवा तशी कुठलीही सूचना अजूनही सहकार विभागाला मिळालेली नाहीये अशी माहिती समोर आली आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये ऊस उत्पादक पट्ट्यात इथेनॉल निर्मितीला घातलेल्या निर्बंधाचा फटका बसू शकतो अशी शक्यता लक्षात येताच केंद्र सरकारकडून इथेनॉल निर्मितीच्या परवानगीच्या बातम्या पेरल्या गेल्या. त्यामुळे साखर उद्योग आणि शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. केंद्र सरकारनं सात डिसेंबर रोजी इथेनॉल निर्मितीचा लगाम आवळला होता. त्यामुळे देशभरात पाच ते सात लाख टन बी हेवी मॉलिसिसचा साठा कारखान्यांकडे शिल्लक होता. त्यापासून इथेनॉल निर्मिती करण्यात आली नाही तर हा साठा वाया जाणार होता. यासाठी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. शहा यांना इथेनॉल निर्मितीवरील निर्बंध उठवण्याची विनंती सुद्धा त्यांनी केली होती. मात्र केंद्र सरकारनं त्यांच्या या विनंतीला गांभीर्यानं घेतलं नाही. पण आता मात्र लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान इथेनॉलवरील निर्बंधाचा फटका बसू शकतो अशी शक्यता लक्षात येताच केंद्र सरकारच्या वतीनं महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी बी हेवी मॉलिसिसवरील बंदी उठवल्याची घोषणा करून टाकलेली. प्रत्यक्षात मात्र या घोषणेचा शासन निर्णय अजूनही आलेला नाही आहे. त्यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे. याआधी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्याची अशीच अफवा उठवली होती, परंतु प्रत्यक्षात कांदा निर्यात बंदी उठवण्यात आलेली नव्हती.
दुसरी बातमी, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पीक उत्पादनाची नियमित डिजिटल आकडेवारी उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारनं एक योजना आखल्याची माहिती इकॉनॉमिक टाइम्स या वृत्तसंस्थेला एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. उत्पादनाची अचूक आकडेवारी न मिळाल्यामुळे केंद्र सरकारकडून निर्यात बंदी करण्यात येते, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतो. त्यामुळे उत्पादनाची आकडेवारी वेळेवर आणि अचूक मिळावी यासाठी सरकार कृत्रिम बुद्धिमत्तेची मदत घेणार आहे. डिजिटल पीक सर्वेक्षणाचं एक मोबाईल ॲप्लिकेशन तयार करून राज्यांच्या नोडल अधिकाऱ्यांकडून पीक पेरणीची माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्यातून अचूक अंदाजासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून विश्लेषण करण्याचं कृषी मंत्रालयाचं उद्दिष्ट आहे. यावर काम सुरू असून पुढच्या खरीप हंगामापासून हे ॲप्लिकेशन उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहितीही वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली आहे. तिसरी बातमी, मे महिन्यात दक्षिण राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, गुजरात, मराठवाडा आणि विदर्भात आठ ते अकरा दिवस उष्णतेच्या दिवसांची शक्यता असल्याची माहिती भारतीय हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी बिझनेस लाईन या वृत्तसंस्थेला बुधवारी दिली आहे. उष्णतेच्या लाटांचा शेती पिकांना मोठा फटका बसतोय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. महापात्रा म्हणाले, एप्रिलमध्ये पूर्व दक्षिण द्वीपकल्पीय भारतात उष्णतेची लाट होती. एप्रिलमध्ये दक्षिण द्वीपकल्पीय भागात सरासरी एकतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. ऑगस्ट महिन्यात ला निना स्थितीमुळे चांगला पाऊस पडून शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात सर्वात कमी पाऊस पडला होता. छत्तीस टक्के तूट गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात निर्माण झाली होती, परंतु यंदा मात्र ऑगस्ट महिन्यात चांगला पाऊस पडू शकतो असंही महापात्रा म्हणाले आहेत. आता आजची चौथी बातमी, खरीप हंगामाची लगबग लवकरच सुरू होणार आहे. या हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज आहे. मात्र एप्रिल महिना संपला तरीही अकोला जिल्ह्यातील अनेक बँकांनी पीक कर्ज वाटपाला प्रत्यक्षात सुरुवात केलेली नाही आहे. बँकांना पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं नसल्याचं कारण सांगत काही बँक अधिकारी शेतकऱ्यांना पंधरा मे पर्यंत थांबण्याची सूचना करतायत. शेतकऱ्यांना गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात फारसं काही हाती लागलं नव्हतं. वर्षभर अवकाळी पाऊस असल्यानं खरीप, रब्बी आणि आता उन्हाळी हंगामातही पिकाचं नुकसान झालंय. सोयाबीन, कपाशी, मूग, उडीद, तूर, गहू, हरभरा, पालेभाज्या, ज्वारी, फळबागांनाही फटका बसला होता. आता पुन्हा नवीन हंगामाला पुढील महिन्यात सुरुवात होते. अनेक शेतकरी प्री मॉन्सून कपाशीची मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागवड करत असतात. शिवाय हंगामासाठी शेताची मशागत, बी बियाण्यांची खरेदी आदी कामांसाठी सुद्धा शेतकऱ्यांना पीक कर्जाची मोठी गरज असते. अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड करून नवीन हंगामासाठी अर्ज दिलेला आहे. मात्र बँकांकडून सध्या या शेतकऱ्यांना सबुरीचा सल्ला दिला जातोय असं शेतकरी सांगतायत. आता आजची सर्वात मोठी बातमी, भारत आणि दक्षिण आशियातील देशांच्या बहुतांश भागात यंदाच्या मॉन्सून हंगामामध्ये म्हणजेच जून ते सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचे पूर्व अंदाज साऊथ एशियन क्लायमेट आउटलुक फोरमनं म्हणजेच सॅस्कॉफनं दिले आहेत. तर दक्षिण आशियाचा अतिउत्तरेकडील भाग, पूर्व आणि उत्तर पूर्व भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल महाराष्ट्रासाठी या सॅस्कॉफनं काही अंदाज दिले आहेत का, तर ते सांगतो.
सॅस्कॉप मार्फत monsoon पाऊस अंदाजाविषयी प्रसिद्ध करण्यात आलेल्या नकाशानुसार महाराष्ट्रात यंदा चांगल्या पावसाचं भाकीत करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात यंदा पावसाचं प्रमाण सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता अधिक असल्याचं स्पष्ट होत आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात सध्या मध्यम एल निनो स्थिती आहे. जागतिक हवामान प्रारूपाच्या निरीक्षणानुसार यंदाच्या monsoon हंगामाच्या सुरुवातीला एल निनो स्थिती निवळून समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान सामान्य स्थितीत येणार आहे. तर मॉन्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात ला निना स्थिती तयार होण्याचे संकेत आहेत, पण ला निनाची तीव्रता आणि वेळ याबाबत अजूनही स्पष्टता नाही आहे असंही या अंदाजात सांगण्यात आलं आहे. तुम्हाला माहिती आहे, एल निनो आणि ला निना स्थितीचा दक्षिण आशियातील मॉन्सूनवर प्रभाव पडतो. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राच्या पृष्ठभागाच्या तापमानातील फरकाचा इंडियन ओशन डायपोल म्हणजेच I O D मॉन्सूनच्या पावसावर विशेष परिणाम करतो. सध्या दक्षिण हिंद महासागरात I O D स्थिती सर्वसाधारण स्थितीत आहे, तर monsoon हंगामाच्या अखेरच्या टप्प्यात ही स्थिती धन म्हणजेच पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे. धन I O D स्थिती दक्षिण आशियात अधिक पावसासाठी पोषक ठरते असंही या अंदाजात स्पष्ट करण्यात आलंय. एवढंच नाही तर monsoon हंगामातील तापमानाचा अंदाजही सॅस्कॉपच्या बैठकीत जाहीर करण्यात आलेला आहे. दक्षिण आशियाच्या बहुतांश भागात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे, तर दक्षिण आशियाचा उत्तर, उत्तर पूर्व आणि पूर्व त्यासोबतच दक्षिणेकडील काही भाग वगळता बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. आता हे झालं सॅस्कॉपचं. भारतीय हवामानशास्त्र विभागानं यापूर्वीच पहिल्या अंदाजात देशात दोन हजार चोवीसच्या monsoon हंगामात सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं अंदाज दिलेला आहे. महाराष्ट्रातील बहुतांशी भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची अधिक शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलेलं आहे. तर जागतिक हवामान संस्थांनी जूनमध्ये एल निनो स्थिती निवळून ला निना स्थिती तयार होईल असे अंदाज सुद्धा दिलेले आहेत. थोडक्यात काय तर यंदाचा monsoon हंगाम शेतकऱ्यांना दिलासा देईल असं चित्र आहे. पण पावसाचं वितरण नेमकं कसं राहील, कोणत्या भागात किती पाऊस पडतो यावरही बरंचसं गणित अवलंबून असणार आहे असं जाणकारांचं मत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लगेचच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर तेवढं नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.